शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा माळी, तेज नवे झळकू दे.
युवा नेते, चेअरमन, सर्व सेवा सहकारी सोसायटी मंगरूळ, रामराव दादा पाटील यांचे चिरंजीव माननीय श्री विलासबापू रामराव दादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजयबापू सुर्वे, चेअरमन, सर्व सेवा सहकारी सोसायटी खंबाळे. शुभेच्छुक दिगंबर मोहिते. शुभेच्छुक रवी शेठ निकम. शुभेच्छुक अधिकराव कदम विटा. शुभेच्छुक राजाराम साठे.
ही झिंग चढू.
हद्दपार चिंगळ्या गायकवाड यास विनापरवाना शस्त्र बाळगल्याबद्दल अटक. विटा पोलिसांनी केली धडाकेबाज कामगिरी. देशी बनावटीचे पिस्तूल सहित जिवंत काडतूस जप्त. गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताना सांगली जिल्हा प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानुसार विटा पोलीस स्टेशन यांनी अवैध धंद्यांवर अंकुश लावण्याच्या दृष्टीने यंत्रणा लावली आहे. त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हद्दपार चिंगळ्या गायकवाड हा नेवरी रस्त्यामार्गे विट्यात विनापरवाना शस्त्र घेऊन येत असल्याचे समजले. त्यानुसार सापळा लावून विटा पोलिसांनी जेरबंद केले. त्याच्याकडून 44,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पहा पोलीस निरीक्षक काय म्हणत आहेत.
नमस्कार. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम आणि विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर यांनी गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सतर्क गस्त करण्याबाबत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्याबाबत, अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत तसेच बेकायदा बिगर परवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याबाबत त्यांना आदेशित केले होते. गस्त करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्याप्रमाणे त्यांना तडीपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड हा नेवरी रोडने विटा शहराकडे येत असल्याबाबत Police head constable Uttam Mali, police constable Pramod Sakarpe यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने नेवरी नाका येथे सदर पथक गेले असता सिद्धिविनायक सृष्टी कमानीजवळ हद्दपार इसम प्रशांत उर्फ चिंगळ्या गायकवाड हा आल्याचे दिसून आले आणि तो पोलिसांना बघून पळून जाऊ लागला. सर गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्याला शिताफीने पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक गोळी मिळून, जिवंत राऊंड काडतूस मिळून आलेला आहे. त्याबाबत त्याच्याकडे सदर शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळून आलेला नाही. त्यामुळे सदर इसमास दोन पंचासमक्ष झडती घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर विटा पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
चारचाकीच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. विटा लेंगरे रोडवर झाला मोठा अपघात. विटा लेंगरे रोडवर जोंधळखिंडी फाट्यापासून विट्याकडील बाजूस चारचाकी मारुती सुझुकी नेक्सा कंपनीच्या गाडी क्रमांक TN 09 CQ 0990 मधील चालक नीरज रामचंद्र पवार, वय वर्ष 33, राहणार यशवंतनगर, विटा याने चारचाकी गाडी भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रॉंग साईडला जाऊन समोरून विट्याकडे येणारा विजय ज्ञानदेव मोहिते, वय वर्ष 28, राहणार येतगाव यांच्या hero Honda Splendor number MH 1 CZ 2666ला जोराची धडक दिली. त्यामध्ये विजय ज्ञानदेव मोहिते व त्यांचे मोटरसायकलवरील ओंकार राजेंद्र यादव, वय वर्ष 18, राहणार तुपेवाडी हे गंभीर जखमी झाले. त्यामध्ये विजय ज्ञानदेव मोहिते मृत्यू झाला असून विटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला आहे. पोलीस अधिक तपास करत आहे.